आमच्या या चंदगडचे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील साहेबांनी जे हा शक्तीपीठ महामार्ग चंद्रा आजरा आणि गडहिंग्लजकडे वळवावा यासाठी हा त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन केलं होतं. याच अनुषंगाने येथील सर्वपक्षीय घटक असतील, ते शेतकरी वर्ग असेल, हा शक्तीपीठ मार्ग आपल्याला नको यासाठी गेल्या चार दिवसामागे एक संघर्ष समितीने आपला एक बैठक घेतलं आणि त्याच्यानंतर हा शक्तीपीठ हा मार्ग चंदगडला आपल्याला नको आहे यासाठी आज इथं रस्ता रोको आंदोलन इथं गडहिंग्लजमध्ये संपन्न होणार आहे. आपल्याबरोबर संग्रामदादा कुपेकर आहेत, तर आता काय सांगाल? आणि
शक्तीपीठ महामार्ग ज्याला महाराष्ट्रातून आणि kolhapur जिल्ह्यातून प्रचंड विरोध होतोय, खास करून शेतकऱ्यांच्यातून खूप विरोध होतोय, असा शक्तीपीठ मार्ग ज्याचा उल्लेख डी पी आरमध्ये, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये नसताना आमचे विद्यमान आमदार चंदगड विधानसभेचे यांनी सांगितलं की तो रस्ता जो आहे तो आमच्या मतदारसंघातनं जावा. आता त्यांनी मागणी करत असताना स्थानिकांशी कोणाशी चर्चा केली नाही आणि तो शेतकऱ्यांसाठी इतका घातक आहे की शेतकऱ्यांची जमिनी याच्यामध्ये जाणार आहेत, याच्यामुळं आमच्या स्थानिक लोकांना काही उपयोग होणार नाही आहे, अशा पद्धतीची मागणी स्थानिक विद्यमान आमदारांनी शासनाकडे केलेली आहे. आणि त्याच्या विरोधात म्हणून आम्ही चंदगड गडहिंग्लज आजरा परिसरातील सर्व पक्षीय नेते मंडळी असतील, सर्व पक्षीय लोक असतील आणि शेतकरी असतील यांनी मिळून निर्धार केला की शासनापर्यंत आमचा आवाज जाण्यासाठी की आम्हाला हा शक्तीपीठ मार्ग आजरा चंदगड गडहिंग्लज परिसरातून जाऊ नये याकरिता आम्ही चार दिवसापूर्वी बैठक घेतली. त्या बैठकीला सर्व पक्ष नेते उपस्थित होते. त्यानंतर एक दोन बैठका झाल्या आणि आज आम्ही सर्व पक्षांच्या वतीनं गडहिंग्लज शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ रास्ता रोकोची भूमिका घेतलेली आहे, जेणेकरून हा संदेश शासनापर्यंत जावा आणि शक्तीपीठ महामार्ग हा आमच्या चंदगड विधानसभा क्षेत्रातून किंबहुना आजरा चंदगड गडहिंग्लज परिसरातून जाऊ नये ही भूमिका शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आज हा रास्ता रोको घेतलेला आहे.
विद्यमान आमदारांचं असं सुद्धा म्हणणं आहे की हा शक्तीपीठ महामार्ग झाला तर इथं औद्योगिक किंवा रोजगारी बेरोजगारी जी आहे आजरा चंदगड भागात त्यांना रोजगार मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांच्या मागण्या खूप आहेत. मागं एकदा त्यांनी केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे साहेब आले होते, त्यावेळेला त्यांनी त्यांच्याकडे विमानतळाची मागणी केली. मुरलीधर मोहोळ आले होते, त्यांच्याकडं हेलिकॉप्टरची मागणी केली. आणि गेल्या वर्षी कोवाडला जनतेला सांगून आले की मी वरिष्ठांना सांगून पुढच्या वर्षी इथं महापूर येऊ देणार नाही, म्हणजे वरिष्ठांना सांगून ते पाऊस थांबवणार, अशा अनेक वल्गना मागच्या एक वर्षामध्ये त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे तशीच मागणी ही सुद्धा त्यांची आहे, याला काही अर्थ नाही आहे. फक्त शासनानं आमच्या या आजच्या रास्ता रोकोची दखल घेऊन शक्तीपीठ महामार्ग या तीन तालुक्यातून जाऊ नये एवढी अपेक्षा आम्हाला शासनाकडनं आहे.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. संपर्क शहाऐंशी शून्य पाच शून्य शून्य शहाण्णव शून्य पाच आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न.